पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीनं नाशिक इथं भविष्य निर्वाह निधी कार्यालयावर वयोवृद्ध पेन्शनधारकांचं धरणं आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन देशभरात विशेष अभियानाअंतर्गत करण्यात येत आहे. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन दहा मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झालं असून सरकारकडून वेळोवेळी आश्वासनं दिली जात असली तरी प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. यामुळे देशभरातील अठ्ठ्याहत्तर लाख ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक इथं आज आंदोलन करण्यात आलं. यावेळेस किमान सात हजार पाचशे पेन्शन आणि त्यावर महागाई भत्ता लागू करावा, पेन्शनर पतीपत्नींसाठी मोफत आरोग्यसेवा उपलब्ध करावी, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार उच्च पेन्शनसाठी पात्र सभासदांना त्वरित लाभ द्यावा, पेन्शन योजनेमध्ये समावेश न झालेल्या सदस्यांना सामाजिक सुरक्षा म्हणून पाच हजार रुपये पेन्शन द्यावं. पेन्शन फंड आणि आर्थिक स्थिती यामध्ये ई पी एफ ओकडे एकूण नऊ लाख रुपये कोटींचं पेन्शन फंड, त्यामध्ये ज्यावर दरवर्षीप्रमाणे सत्तर हजार कोटी व्याज मिळत असतं. मात्र देशभरातील पेन्शनधारकांना देण्यात येणारी वार्षिक रक्कम केवळ चौदा हजार चारशे चौवेचाळीस कोटी आहे. या व्याजाच्या रकमेमधूनच पेन्शन वाज वाढीचा प्रश्न सहज सुटू शकतो, असं राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे स्पष्ट केलं. या आंदोलनामध्ये पश्चिम भारत संघटक सुभाषराव पोखरकर, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष देवीसिंग जाधव, महिला आघाडी राज्य उपाध्यक्ष आशा शिंदे, नाशिक जिल्हा अध्यक्ष अरुण शेजवळ, जळगाव जिल्हा अध्यक्ष अरविंद भारंबे, नंदुरबार जिल्हाध्यक्ष माळी आणि इतर पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांना तुटपुंज्या पेन्शनवर जगावं लागत असून आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी अनेकांना वयोवृद्ध असूनही काम करावं लागतंय. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रममंत्री मनसुख मांडविया यांनी हा प्रश्न तातडीनं सोडवावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे.
मी एच एन व्यवहारे, उपसचिव, महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय संघर्ष समिती. राष्ट्रीय संघर्ष समितीचा लढा हा कमीत कमी आठ ते दहा वर्षापासून चालू आहे. बुलढाणा आमचं भारताचं मुख्यालय, मुख्य कार्यालय आहे. तिथे दररोज साखळी उपोषण सुरू आहे आणि आमचे जे कॅप्टन अशोक राऊत जे साहेब आहेत, त्यांनी यापूर्वी दोन वेळा पंतप्रधानांची साहेबांची सुद्धा भेट घेतलेली आहे. त्यानंतर कितीतरी वेळा अर्थमंत्री साहेबांची भेट घेतली, कितीतरी वेळा कामगार मंत्र्यांची भेट घेतली. प्रत्येक वेळेला फक्त काम दूर निघत असतो, मात्र आमच्या पदरात अद्याप काही पडलेलं नाही. आमची मागणी फक्त साडेसात हजार अधिक महागाई तसंच ज्या लोकांचे पंच्याण्णवपासून पैसे कापले गेलेले नाहीत किंवा ज्यांनी फॉर्म भरला नाही पेन्शनसाठी, त्या लोकांना त्या कालावधीचे पैसे भरून कमीत कमी पाच हजार मिळाले पाहिजे. हां, आरोग्य सुविधा, पती पत्नीला आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे. तसंच सुप्रीम कोर्टानं जो चार अकरा बावीसला निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये भेदभाव न करता सर्वांच्या पदरात सर्वांना सारखा हायर पेन्शन पडावं अशी आमची मागणी आहे. आणि एवढ्याच करता आम्ही पू आज पूर्ण भारतभर चोवीस आणि पंचवीस तारखेला आमच्या संघटनेचा उपक्रम होता. पूर्ण भारतभर पेन्शन कार्यालयावर आमच्या संघटनेच्या मंडळींनी निवेदन दिलेलं आहे आणि पेन्शनचे आयुक्त साहेब ते का ते स्व ते स्वतः इथे येऊन त्यांनी आयोजन आमचं निवेदन सादर घेतलेलं आहे व त्यांनी ते निवेदन ते निवेदनाचा मान राखला आणि सा साहेबांनी मला आश्वासन दिलं की मी ते दिल्लीला पाठवतो. हा उपक्रम पूर्ण भारतभर प्रत्येक जिल्ह्यावर किंवा ज्या ठिकाणी पेन्शन कार्यालय आहे तिथे सुरू आहे. हा हा पूर्ण भारतामध्ये दिनांक चोवीस तारीख आणि पंचवीस तारीख होती, त्याप्रमाणे आम्ही त्या तो उपक्रम पार पाडण्याकरता संघटनेच्या आदेशानुसार या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.